पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा या जोडीनं संविधान धोक्यात आणले. त्याचा विचार करून काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या महाविकास आणि इंडिया आघाडीला सत्तेत आणा, असं आवाहन काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते पवन खेरा यांनी केलं. शाहू छत्रपतींच्या प्रचारासाठी Kolhapur आतील विक्रमनगर इथं झालेल्या सभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराजांच्या प्रचारासाठी विक्रमनगरमध्ये प्रचंड गर्दीत प्रचारसभा पार पडली. यावेळी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते पवन खेरा, श्रीमंत शाहू महाराज, विजय देवणे, हर्षल सुर्वे, RK Powar, Rajesh Latkar, आपचे संदीप देसाई, कादरभाई मलबारी यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या 10 वर्षात भाजपा सरकारनं दडपशाहीच्या जोरावर सर्वसामान्य जनतेला गरिबी आणि बेरोजगारीच्या खाईत लोटलं. केवळ अदानी आणि अंबानी यांच्या फायद्यासाठी काम करणाऱ्या भाजपची सत्ता पुन्हा आल्यास देशाची लोकशाही धोक्यात येईल, अशी भीती पवन खेरा यांनी व्यक्त केली. तर मी बोलण्यापेक्षा कृतीवर भर देणारा असून संविधान आणि लोकशाहीचं रक्षण नजरेसमोर ठेवून आपण लोकसभेला सामोरं जात आहोत. या निवडणुकीमध्ये जनतेनं टाकलेली जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडू, अशी ग्वाही शाहू छत्रपतींनी दिली. या सभेत शिवसेनेचे विजय देवणे, हर्षल सुर्वे, मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक कादर मलबारी यांनी मनोगत व्यक्त करत शाहू छत्रपतींना प्रचंड मताधिक्य देण्याचं आवाहन केलं. अमर समर्थ बहुजन वंचित आघाडीचे बबन कावडे, दत्ताजी देसाई, राजेंद्र कांबळे, माजी नगरसेविका भारती पोवार, प्राध्यापक अनिल घाटगे, मंगल खुडे यांचीही भाषणं झाली. ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख राजेंद्र पाटील, माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, माजी नगरसेविका शोभा कवाळे, सुलोचना नाईकवाडे, कॉम्रेड दिलीप पवार, दिलदार मुजावर, सतीशचंद्र कांबळे, गणी अजरेकर, मंजित माने, पापा सय्यद, जितेंद्र कांबळे, दीनानाथ कदम, अनिल शिंदे, अजित रणवरे यांच्यासह विक्रमनगरमधील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.